श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर काही महिला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करतात, ते पण महालक्ष्मीसाठी. महालक्ष्मी आपल्याला प्राप्त हो आणि ते सुख समृद्धी लाभो यासाठी ही पूजा करत असतात. तर ही पूजा कशी करायची व का करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर यंदा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार आहेत. तर गुरुवारी महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातलाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाची आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मीची लक्ष्मीदेवींची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. तर आता जाणून घेऊयात की पूजा कशी करावी. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कपडा पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवा. कलशाला हळद कुंकू लावा. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाका. कळसाला विड्याचे पानं किंवा आंब्याची पाने, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावरती लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मीदेवीची फोटो ठेवा. विडा, खोबरं, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा. नैवेद्य दाखवा आणि आरती करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील किती गुरुवार आहेत ते आज पाहूत. पहिला गुरुवार सतरा नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर, चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे. तर तर मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काय आहे? प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळं ह्या महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य आणि फलदायी ठरवतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते. देवी महालक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवववी नवविवाहित जोडपे या दिवशी उपवास करतात. त्याबरोबरच मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हेतून मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महि मासातील पहिला गुरुवार होतो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.